मंडळी नमस्कार. आज आम्ही आलो आहे गोरक्षनाथ मंदिर. मोहोदपासून अवघ्या दीड ते दोन किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. हे मंदिर उंच अशा डोंगरामध्ये एका गुफामध्ये मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. साधू महात्मे या गुफेमध्ये तपश्चर्या करण्यासाठी बसायचे अशी मान्यता आहे. मित्रांनो, मंदिरात आपण प्रवेश केल्यानंतर आपल्याला असे दिसून येते की हे मंदिर किती पुरातन शैलीचं बनवण्यात आलेलं आहे. या मंदिरामध्ये दगडांच्या मूर्त्या स्थापन करण्यात आलेल्या आहे व छोटीशी अशी गुफा आहे. ती गुफा मोठे गोरक्षनाथ मंदिर या ठिकाणी निघते असे तिथल्या महाराजांच्या तोंडून ऐकण्यात आले. त्या गुफामध्ये आजपर्यंत कोणीही गेलेलं नाही आहे, पण मोठमोठे साप, जनावरं वगैरे ह्या गुफामध्ये. हेच ते भुयारी मार्ग आहे मित्र, जे मोठे गोरक्षनाथ मंदिर या ठिकाणी निघतात असे तिथल्या लोकांकडनं आपल्याला माहीत झाले.
अवघ्या एक ते दोन किलोमीटर अंतरावरती असलेलं navnath महाराजांचं मंदिर, हे गोरक्ष महाराजांचं मंदिर जे म्हणजे पहाडाच्या एका गुफेमध्ये बनवण्यात आलेलं मंदिर आहे. इथे खूप म्हणजे प्राचीन असं मंदिर आहे. खूप म्हणजे पूर्ण पंचकृषीतून इथे लोक येतात दर्शनासाठी.
काही हजारो साल पुराणा आहे.
तर हे आमचे महाराज जे इथे पंचवीस वर्षापासून सेवा बजावत आहे, त्यांच्याकडनं आपण काही दोन शब्द जाणून घेऊया मंदिराच्या बाबतीत.
पर जसं पुराणी गुफा आहे हे, आता काही हजारो साल झाले, पण आपल्याला जसं वीस पंचवीस तीस साल झाले आणि सेवा सक्री करतोय आपण बाबाची.
अच्छा.
हां, जसं बऱ्याचशा लांब लांबून लोक येतात, मुंबई, गुजरात, सुरत, जळगाव, भुसावळ असे येतात लोक इथे.
आणि इथे कार्यक्रम वगैरे काही असतो का?
कार्यक्रम नवयात्रामध्ये भंडारे गिंडारे वगैरे हे राहता.
बरं.
हा, आणि रस्त्याची जशी हे आहे मुसीबत ते हा पहाडात, हा थोडं मुसीबत आहे.
हा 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 मध्ये पहाडात असल्यामुळे थोडं डोंगर आणि ते सगळे चिरून यावं लागतं शेतातून, रस्ता कच्चा रस्ता आहे.
हा डोंगर आहे. हा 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 कच्चा रस्ता आहे.
बरोबर. आणि साधारण किती भाविक भक्त इथे दर्शन घेऊन जात असतील दिवसाला?
अरे काही हजारो लोक येतात नवयात्रामध्ये, याच्यामध्ये चालूच राहता, रोज चालू राहतं, दर्शन चालूच राहते नेहमी.
हजारो लोक येतात, हजारो. हा ना. हा हा दर्शन चालूच राहतं नेहमी. अच्छा अच्छा. बर बर. तर अशा.